विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परके तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिक स्कूल भाषा मराठी या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, 5वी 6वी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा नंबर एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये जो आपण उतारा अभ्यासणार आहोत त्या उतार्याखालील आपण काय करू, अगोदर सर्वप्रथम त्या उतार्याखालील 5 प्रश्नांचं वाचन करू. म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस हा उतारा वाचन करू त्यावेळेस असं आपल्या लक्षात येतं की नेमकं आपण जे वाचणार आहोत त्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्या डोक्यामध्ये अगोदर असतं. त्याच्यामुळे आपण वाचन करतेवेळी त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातात किंवा मिळतात. तर चला, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न काय आहे? पहिल्या खऱ्या रोबोचे नाव काय होते? पर्याय क्रमांक A giant arm, B Unimate, C robo, D special. प्रश्न क्रमांक 2. 2 का आहे प्रश्न क्रमांक? पहिला रोबो वापरला गेला. पर्याय क्रमांक ए टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी, बी ज्वालामुखीचा शोध घेण्यासाठी, सी वस्तू साफ करण्यासाठी, डी मोटार गाड्या बनवण्यासाठी. आलं लक्षात? चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द सांगा. पर्याय ए शोधून काढणे, पर्याय बी ओळखणे, पर्याय सी सूचना देणे, पर्याय डी तक्रार करणे. पहा, शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द काय आहे? शोधून काढणे, ओळखणे, सूचना देणे, तक्रार करणे.
चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 79, धोकादायक या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. धोकादायक या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द काय आहे? ए मुक्त, बी सुंदर, सी कुरूप, डी सुरक्षित. प्रश्न क्रमांक 5, आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 5 काय आहे? पहिला रोबो केव्हा बनवला गेला? पर्याय ए 1954, पर्याय बी 1900, पर्याय सी 2003, पर्याय डी 2000. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हे 5 प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. तर आपल्याला आता या ठिकाणी उतारा वाचन करायचे, म्हणजे उतारा वाचन करतेवेळी या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते आपण वाचन केल्यामुळे ते प्रश्न आपल्याला लवकर सापडतील. चला, उतारा वाचन करू आपण. रोबो हे यंत्र आहे. रोबो का आहे? यंत्र आहे. ते हलणारे यंत्र आहे. ते सूचनांचे पालन करते. या सूचना संगणकातून येतात. ते यंत्र असल्यामुळे ते चुकत नाही, ते दमत नाही आणि ते कधी तक्रारही करत नाही. काही रोबो वस्तू बनवण्यासाठी वापरले जातात. रोबो मोटरगाड्या बनवण्यात मदत करू शकतात. ज्वालामुखीचा शोध घेण्यासारख्या धोक्याच्या जागी काही रोबो वापरले जातात. काही रोबो वस्तू स्वच्छ करण्यासाठी वापरले जातात. हे रोबो तुमचे घर स्वच्छ करायला मदत करू शकतात. काही रोबो तर शब्दसुद्धा ओळखू शकतात. टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी त्यांचा उपयोग होऊ शकतो. काही रोबो माणसासारखे दिसतात, पण बरेचसे रोबो यंत्रासारखे दिसतात. पहिला रोबो 1954 मध्ये जॉर्ज देओल यांनी बनवला आणि त्याचे नाव ठेवले युनिमेट. मोटार गाड्या बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला. कशासाठी उपयोग केला पहिल्या रोबोचा? मोटार गाड्या बनवण्यासाठी. भविष्यात आपल्याकडे अजूनही बरेच रोबो असतील जे आग विझवू शकतील, युद्ध करू शकतील आणि रोग बरे करू शकतील. आयुष्य अधिक चांगले बनवण्यास ते मदत करतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण उतार्याखालील प्रश्न वाचलेत, उतारा वाचला, आपल्याला त्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळालेले आहेत. तर आपण प्रश्नांकडे जाऊ. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे?
पहिल्या खऱ्या रोबोचे नाव काय आहे? पहा, पहिल्या खऱ्या रोबोचे नाव काय आहे? आत्ताच आपण वाचन केलेलं आहे. जायंट आर्म आहे का? नाही. युनिमेट हो. पहिल्या खऱ्या रोबोचं नाव आहे युनिमेट. रोबो नाही, स्पेशल नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी, पहिल्या खऱ्या रोबोचे नाव युनिमेट आहे. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पहिला रोबो वापरला गेला. पर्याय ए टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी वापरला का? नाही. पर्याय बी ज्वालामुखीचा शोध घेण्यासाठी वापरला का? नाही. पर्याय सी वस्तू साफ करण्यासाठी वापरला का? नाही. मोटार गाड्या बनवण्यासाठी पहिल्या रोबोचा वापर केला गेला. पर्याय डी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय डी मोटार गाड्या बनवण्यासाठी पहिल्या रोबोचा वापर केला गेला. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 का आहे? शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द सांगा. शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द सांगा. तर शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द आपल्याला शोधायचा आहे. पर्याय ए शोधून काढणे, ओळखणे होते का? नाही. शोधून काढणे होऊ शकतं. शोध लावणे म्हणजे शोधून काढणे. सूचना देणे नाही, तक्रार करणे नाही. तर शोध लावणे म्हणजे शोधून काढणे, एखादी गोष्ट शोधून काढणे म्हणजे शोध लावणे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक ए. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.
पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? धोकादायक या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. धोकादायक या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द मुक्त होतो का? नाही. सुंदर होऊ शकतो का? नाही. कुरूप नाही. तर धोकादायकच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे सुरक्षित. सुरक्षित, धोकादायक हे विरुद्धार्थी शब्द आहेत एकमेकाचे. तर धोकादायक या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द काय होईल? सुरक्षित असा होईल. आलं का लक्षात? का अवघड आहे का? हो, काहीच अवघड नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे, छान. चला आपण रोबो म्हणजे रोबोट, रोबोट म्हणजे रोबोट, रोबोट का आहे त्याचा आपल्याला ही उतारा तर आपण वाचलो, उतार्याखालील प्रश्नांची उत्तरं पण देतो, पण आपल्याला कायमस्वरूपी एक रोबोटची माहिती मिळाली की पहिला रोबोट कधी तयार झाला, रोबो, त्याचं नाव काय होतं आणि ते कोणी तयार केला. तर पहा, आपल्याला ह्या तीन गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या आयुष्यात पुढं. पहिला रोबो 1954 साली जॉर्ज देवल यांनी तयार केला, बनवला आणि तो कशासाठी वापरला? मोटार गाड्या बनवण्यासाठी वापरला. या तीन गोष्टी आपल्या आयुष्यामधून कधीच विसरत नाहीत, बरोबर आहे का? पहिला रोबो 1954 साली तयार झाला, जॉर्ज देवल यांनी तो तयार केला, त्याचा शोध लावला समजा किंवा बनवला आणि त्याचं नाव ठेवलं युनिमेट. युनिमेट हे नाव एक आपल्याला लक्षात राहिले. चार गोष्टी. आणि तो कशासाठी वापरला तर मोटार गाड्या बनवण्यासाठी त्याचा वापर केला गेला. आलं का लक्षात? त्या खूप महत्त्वाच्या आहेत. पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न आपला, पहिला रोबो केव्हा बनवला गेला? 1954ला. हो, तर पहिला रोबो 1954ला बनवला गेला. 1900 नाही, 2003 नाही, 2000 नाही, तर पहिला रोबो हा 1954 साली बनवला गेला. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं लक्षात? लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपला वेळापत्रक तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. पहा, सकाळी 6 वाजता गणिताची तासिका असेल, बरोबर आहे. मग ही कशाची असेल? नवोदयचं गणित आहे, ह्याच्यामध्येच स्कॉलरशिपचं गणित आहे आणि सैनिकी स्कूलचं गणित आहे.
आलं का लक्षात? नवोदय, स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल. त्यानंतर सकाळी 7 वाजता मराठीची तासिका असेल. ही कुणाची? स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूलच्यासाठी. त्यानंतर सकाळी 8 वाजता गणिताची तासिका असेल. कशाची? गणिताची. हे MTS, BTS, मंथन, नवोदय पूर्व, स्कॉलरशिप पूर्व ह्याच्यासाठी. त्याच्यानंतर सायंकाळी 7 वाजता मराठीची तासिका असेल. ही काय? नवोदय उतारे. सायंकाळी 7:30 वाजता हे बुद्धिमत्तेची तासिका असेल. बुद्धिमत्ता कुणासाठी? ही स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूलसाठी. आणि सायंकाळी 8 वाजता बुद्धिमत्ता नवोदयची. कुणाची बुद्धिमत्ता? नवोदयची. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. Like, share and subscribe. आणि विद्यार्थी मित्रांनो, दुसरी सूचना, 15 जुलै पासून दुसरी बॅच चालू होत आहे नवोदय स्कॉलरशिपची. म्हणजे सुरुवातीपासून शिकवलं जाईल ह्याच्यामध्ये दुसरी बॅच. ही पहिली बॅच आहे, दुसरी बॅच आपली 15 जुलैपासून चालू होणार आहे. तुमचे मित्र वगैरे कोणी असतील तर त्यांना सांगा. आलं लक्षात? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.